भीम जय भीम शिकलो आईच्या कुशीत आणि भीमाच्या पुण्याईनं राहतो आज खुशीत. खुशीत आहेत ना सगळे? जगताला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध. सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान म्हणत जे माणसं आपला भूतकाळ भविष्यकाळ भटाबामणाकडून बघून घेतात त्यांच्या पुढच्या पिढ्या बर्बाद होतात. हा विज्ञानवादी विचार जगताला सांगणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज. जेव्हा आमच्या आया बहिणींची अब्रूची लक्तर विशीवर टांगली जात होती तेव्हा हातामध्ये तलवार घेऊन समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचं स्वराज्य निर्माण करणारे स्वराज्य संस्थापक बहुजन प्रतिपालक कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज. ज्यावेळेस महिलांना शिक्षणाचा अधिकार नाकारला होता, स्त्रियांना चुला आणि मूल इथपर्यंतच मर्यादित राखलं जात होतं, तेव्हा एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा उघडणारे स्त्री शिक्षण क्रांतीचे आद्य प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले. तुमच्या मुलांना जर तुम्ही शाळेत पाठवणार नाही तर तुम्हाला एक रुपयाचा दंड केला जाईल म्हणून प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं करणारे आरक्षणाचे जनक लोकला-, लोकराजा राजर्षी शाहू महाराज. आणि ज्या महामानवांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस जागून या देशाला तीनशे पंच्याण्णव कलमी मानवमुक्तीचा जाहीरनामा सादर केला आणि आज आपण ज्यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करत आहोत ते विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वतःच्या काळजाचं रक्त लेखणीला पाजून मातीखाली दडलेल्या शोषित उपेक्षितांचे हुंकार ज्यांनी लेखणीच्या माध्यमातून बोलके केले, छत्रपती शिवरायांचा पोवाडा रशियाच्या पार्लमेंटमध्ये गाऊन खऱ्या अर्थानं शिवचरित्राची ओळख जगाला करून देणारे लोक लोकशाहीर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि ज्यावेळेस पतीच्या निधनानंतर स्त्रीला सती जावं लागत होतं, अशाही परिस्थितीमध्ये पतीच्या निधनानंतर पतीचं जे काही राज्य आहे ते आपल्या हाती घेऊन स्त्री कर्तृत्वाचा गौरव आणि मराठी स्वराज्याचा गौरव महाराष्ट्राच्या बाहेरही फडकवणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. आणि ज्या ज्या महामानवांनी, महापुरुषांनी, महानायकांनी आपल्या आयुष्य आपलं कल्याण व्हावं यासाठी आपलं आयुष्य झिजवलं त्या सर्व महानायकांना, महापुरुषांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या ठिकाणी या जिल्ह्याचं नेतृत्व आमचे मार्गदर्शक सन्माननीय प्राध्यापक प्रवीणजी कनकुटे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हा अध्यक्ष तुषारजी गायकवाड साहेब, आताच या ठिकाणी बोललेले सुरेशजी शिंदे आणि पाथरी तालुक्याचे युवा नेतृत्व सन्माननीय कांबळे सर आणि आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ मार्गदर्शक पी डी रुमाले सर या ठिकाणी सर्वच उपस्थित आहेत आणि इथं उपस्थित सर्वांची या ठिकाणी नावं घेणे शक्य नाही, परंतु या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मला आमंत्रित केल्याबद्दल सर्वप्रथम या ठिकाणी मुदगलकरांचे मी आभार मानतो. खरं तर सर माझं हे आजोळ आहे, या ठिकाणी माझं बालपण गेलेलं आहे, सगळेच माझे मामा आहेत या ठिकाणी, पण गेल्या दहा पंधरा वर्षापासून मी या ठिकाणी नाहीये. आज या ठिकाणी तुमच्या समोर बोलतोय, ही जर पुण्याई कोणाची असेल तर ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची किमया आहे. कारण त्या महामानवांनी आपल्याला शिक्षणाचा अधिकार दिला, आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं, म्हणून आज वैभव कंधारे तुमच्या पुढे मत व्यक्त करण्यासाठी उभा आहे. खरं तर बाबासाहेबांच्या जीवनावर खूप काही बोलण्यासारखं आहे. अनेक लेखकांनी बाबासाहेबांच्या जीवनावर लिहिलंय, अनेक गायक, अनेक श्रो अनेक व्याख्याते आपल्या वाणीतून बाबासाहेबांना मांडतात, परंतु बाबासाहेबांच्या जीवनाचा एक एक पैलू आपल्याला या ठिकाणी अजूनही उमजायला लागतो, समजायला लागतो. म्हणून सांगतोय, कित्येक खर्च झाल्या लेखण्या इथे भीमसूर्य शब्दात बांधताना, कित्येक खर्च झाल्या लेखण्या इथे भीमसूर्य शब्दात बांधताना, तरी लिहित जातील अजून लाखो पिढ्या इथे बाबासाहेबांना नव्याने शोधताना, बाबासाहेबांना नव्याने शोधताना. बाबासाहेबांना नव्याने शोधत असताना अनेक पिढ्या लिहित जातील. या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आज आपण जी काही जयंती साजरी करत आहोत ती बाबासाहेबांची पुण्याई आहे. बाबासाहेबांचे विचार आपण आत्मसात करायला पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलंय की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की या शासनाची, या देशाची शासनकर्ती जमात तुम्हाला बनायचंय. आज लोकशाहीचा उत्सव आहे. या ठिकाणी राजकीय बोलण्याचा कुठलाही हेतू नाही, परंतु खरं खरं काय आहे हे आपल्या या या ठिकाणी लक्षात आणून देणं गरजेचं आहे. बाबासाहेबांनी सांगितलं की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा या देशाची शासनकर्ती जमात तुम्हाला बनायचंय. बांधवांनो, आज भारत देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला तुम्हाला आम्हाला अधिकार बाबासाहेबांनी दिले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला या देशाची घटना लागू झाली. मग आपण बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने एवढाच विचार करायचा आहे, खऱ्या अर्थानं आज आपण स्वातंत्र्य आहोत का? बाबासाहेबांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण आज शिक्षणामध्ये भेसळ केली जात आहे. तुमचं जे काही शिक्षण आहे या ठिकाणी मराठी शाळा सव्वीस हजार मराठी शाळा देशातल्या बंद करण्याचा कट कारस्थान इथल्या मनुवादी व्यवस्थेने राखलेला आहे. मग आमची गरिबाची मुलं इंग्रजीच्या शाळेमध्ये शिकू शिकू शकत नाहीत. आरटीईच्या माध्यमातून फक्त दोन किंवा तीन मुलांना या ठिकाणी प्र-, प्रवेश मिळू शकतो, परंतु आपलं खरं शिक्षणाचं साधन हे या, या ठिकाणची जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि ती शाळा सुरक्षित ठेवण्याचं काम तुमचं आमचं आहे. म्हणून ही शाळा सुरक्षित ठेवण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्याला डोक्यावर डोक्यावर घ्यायचं नाही, तर बाबासाहेब हे डोक्यावर घेण्याचं नाही तर डोक्यात घेण्याचं एक रसायन आहे. हे रसायन आपल्याला या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं बाबासाहेब वाचले पाहिजेत. बाबासाहेब तीनशे चौसष्ट दिवस वाचले पाहिजे पाहिजेत आणि एक दिवस आपण बाबासाहेबांना घेऊन नाचलं पण पाहिजे. कारण नाचणं हे कोणाला येत नाही. नाचणं हे कोणाला येतं का? ज्यांच्यात कला आहे त्यांनाच इथं नाचायला. म्हणून बाबासाहेबांनी जे काय आपल्याला दिलेलं आहे, बाबासाहेबांनी जे काय विचार आपल्यामध्ये दिलेले आहे ते विचार आपण बाबासाहेबांना गावात का मिरवतो?
कारण बत्तीस डिग्र्या घेतलेला माणूस आहे, चौसष्ट सेमेस्टर पास केलेला माणूस आमच्या जमातीत आहे. म्हणून हा माणूस आम्ही गावातून मिरवून आणतो आणि गावात वाजत गाजत आपण नाचत असतो. म्हणून बाबासाहेबांना या ठिकाणी आपण मिळवलं पाहिजे. या ठिकाणी खूप सारे वक्ते बोलणार आहेत. खरं तर मला दोन मिनिटाचाच वेळ दिला होता, जास्त काय बोलणार नाही, पण जाता जाता एवढं सांगेन, आपल्याला या ठिकाणी जर महापुरुष घडवायचे असतील तर महा ज्या महापुरुषांच्या मागं ज्या काही महान स्त्रिया होत्या त्यांचा त्याग आपण या ठिकाणी समजून घेणे गरजेचं आहे. म्हणून जाता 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 एवढं सांगेन, शिवबाला जसे घडविले त्याने तशी जिजाऊ असावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री तू बनावी, दुखावलेल्या कोटींची आई रमाई असावी आणि मला तुमच्यामध्ये जिजाऊ सावित्री रमाई माता दिसा दिसावी एवढाच आशीर्वाद बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.